स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज न इतकी थकल्यासारखी झाली, जसं तुम्हाला सांगितलं काल गावावरून आली मी आणि भरपूर कामं आहे बघा. आता किचनमध्ये पूर्ण भांडे, दोन टोपले भांडे निघाले, इतके कामं, दळण आणि पाहुणे पण येणार आहे माहेरचे, माझ्या मंडळी सगळेच येणार आहे, आई, मावशी, बहीण वगैरे सगळेच येणार आहे. तर तुम्हाला माहीतच पडेल काय प्रोग्राम आहे, तर लवकरच माहीत पडेल. आणि सगळे पाहुणे येण्यामुळे त्यामुळे भारी वाटत आहे. आत्ता सासरच्या मंडळींना भेटली, आता माहेरची. तर माहेरचे पण सगळी लोकांची तुम्हाला मी ओळख करून देईन प्रॉपर. जेव्हा मी माहेरी जाते ते गडबडीतच जाते, उभं हव्यात जाते त्याच्यामुळे. आणि आता सगळे जे बघा बॅगा वगैरे सगळे अंदर ठेवायचे, आता सगळे पाहुणे येणार म्हणून. आणि माल जसा साड्यांसाठी कस्टमरना मी सांगितलं होतं का आज येणार, तर एक दिवस लेट झाली, तर त्यामुळे ते पण कस्टमर आले होते, ते पण हँडल करावं लागले, गिऱ्हाईकं करावं लागले आल्या आल्या. म्हणजे एवढी दमछाक झाली ना माझी, एक दिवस लेट झाली त्याच्यामुळे. आणि कामं पण पेंडिंग पडले होते, ते पण राहिले होते. त्यामुळं हाऊसवाईफ असणं आणि घरून व्यवसाय करताना सगळ्या गोष्टी बॅलन्स करून ठेवाव्या लागतात. खूप सोपी नसतं, खूप लोकांना वाटतं काय असतं, तर भरपूर कठीण असतं. तर आज मी एक गोष्ट तुमच्याशी शेअर करणार आहे. मी गावाला गेली होती सासरी, जसं तुम्हाला माहीत आहे. तिथं माझी ना हिंमत झाली नाही व्हिडिओ करायची, व्हिडिओ काढायची. माझे सासरे आहे, चुलत सासरे, आणि आजारी आहे ते खूप. आणि खरंच ना कमाल वाटते मला काही काही लोकांची. मी नागपूर आजूबाजूला बऱ्याच ठिकाणी बघितलं का आईवडिलांना लोकं ना बिलकुल केअर नाही करत. ज्यांचे आईवडील खूप चांगले असतात स्वभावाने, जसं काही काही ठिकाणी ठीक आहे बा, कोणाच्या आईवडिलाचं आणि त्यांचं नसन संवाद चांगला राहत असेल, पण जेव्हा आपला उतार उतार वय म्हणतो आपण किंवा आपली कंडिशन अशी असते का जिथे आपल्या मुलांची आपल्याला गरज असते. कधी कधी वेळोकाळी आपले आईवडील आपल्याशी कडक शिस्त जास्त करत असेल तर त्याच्या मागचं प्रेम असतं की आपल्या मुलाला पुढे चालून त्रास नको जाय व्हायला. याचा अर्थ असं नसतो की आपले आईवडील आपल्यासाठी वाईट विचार करतात, बिलकुल नसतं. पण खरंच मला एक गोष्ट पाहून खूप भारी वाटली आणि ती स्पेशली म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये मी असं म्हणतात की आपलेच गोष्टी जे ज्या असतात त्याचं गुणगान नाही करावं, पण मला त्या गोष्टीचं खूप प्राऊड फील होतं माझ्या फॅमिलीमध्ये की ही गोष्ट मला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळाली. असं नाही का बा करत नाही म्हणून. जसं माझ्या ननद असो किंवा माझ्या कुटुंबामध्ये असो की इतकी सेवा केली आहे ना सगळ्यांनी आपल्या सासू सासऱ्यांची, आईवडिलाची तर केलीच आहे, पण सासू सासऱ्यांची सुद्धा तशीच केली. म्हणून बऱ्याचशा गोष्टींना तुम्ही खेड्यात वावरता किंवा शहरात वावरता त्याच्यापेक्षा ना तुमच्या घरी तुमचे संस्कार कसे केले आहे तुमच्यावर ते खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर आजकालच्या नवीन पिढीला ना आई वडील म्हटलं, कुटुंब म्हटलं का नको, एवढं कुटुंब नको, सासू सासरे नको असते त्यांना. मुलीला मुलीचे आईवडील घरात जमतात पण सासू सासरे जमत नाही. आणि मी नेहमी डोळ्यांनी बघते, ऐकते, त्यामुळं खरंच खराबही वाटतं. आणि या गोष्टीचं खराब वाटतं, जो मुलगा लहानपणापासून ज्या घरामध्ये वावरतो तो सुद्धा बायकोच्या मताने इतका ऐकायला लागतो का त्याला त्याच्या आईवडीलसुद्धा वाईट वाटायला लागतात. आता काही काही ठिकाणी अपवाद असेल, काही काही ठिकाणी असतात सासवा खराब, थोड्या बहुत तर काही गरम असतात, कुठे काही गोष्टी खटकतात, विचारामध्ये तफावत असते बऱ्याच ठिकाणी, तर ते बॅलन्स आपण समजू शकतो. जसं मी तुम्हाला सांगितलं, माझ्या गेली होती माझे चुलत सासरे, मी व्हिडिओ काढणार होते तुम्हाला दाखव. साहजिक असतो, एका जागेवर आपण जर 15 दिवस कंटिन्यू राहिलं. माझे सासरे पण होते तसे, पण माझ्या सासऱ्यांना तो त्रास झाला नव्हता, कारण का ते हेल्दी होते तब्येतीने. आणि हे बाबा थोडेसे वीक आहे, माझे जे चुलत सासरे आहेत ते. आणि एक सासरे माझे आत्ताच 13-14 दिवस झाले वारले, म्हणजे माझ्या सासऱ्यांचे जे भाऊ होते ते. आणि माझे सासरे सगळ्यात मोठे होते कुटुंबामध्ये, त्याच्यानंतरचे हे आहेत. तर त्यांना ना इतका त्रास होत होता आणि त्यांना या गोष्टीची खंत वाटत होती की या वयामध्ये माझ्या सुना माझ्या मुलीसारखं सगळं करतात. म्हणजे जे आपण एका लहान मुलाचं जन्म झाल्यावर जे करतो ते त्यांच्या सुना त्यांचं करत आहे. तर ही गोष्ट ना त्यांना खंत वाटत होती की मला शरम लागते, माझ्या सुना माझं सगळं करतात. आणि खूप रडत होते, मला वर लवकर नेलं तर बरं. आणि त्यांना खूप पस्तावा होत होता त्या गोष्टीचा की या गोष्टी माझ्या सुना करतात. अर्थात मुलं कामानिमित्त बाहेर असतात, एका जागेवर नसतात आणि सगळेच जर जर घरी राहिले आणि हातावर खाणारे सगळे असतात, शेतीत काम करणारे लोक. बघा, शेतीत काम करणारे असून एवढं त्यांचं उत्पन्न नसतं तरी आईवडिलांना जेवढं जमन तेवढं करतात. एक नाही तर तिन्ही सुनासुद्धा सासू सासऱ्यांचं करतात. मला सांगायचं एवढंच आहे की लोक म्हणतात की वळण नसते ते खेड्यातल्या, शहरात असो किंवा खेड्यात असो. मी माझ्या आईलासुद्धा बघितलं आहे करताना. जेव्हा आम्ही लहान असायचो तर आम्ही तर या वातावरणात जगलीच आहे. मी जेव्हा लहान होती तेव्हा माझी आई सतत माझ्या घरी पाहुणे यायचे जास्त, कारण का शहरामध्ये फक्त अमरावतीमध्ये आमचंच घर होतं, बाकी सगळे गावात राहायचे. त्यामुळं कोणाचं पण हॉस्पिटलचं काम असो, महिनाभर असो, 15 दिवस असो, तर पेशंट हा माझ्याच घरी असायचा. माझी आई जॉब करायची, जॉब करून माझी आई हे सगळं काम करायची. सासू सासऱ्यांचं करणं, सख्खेच नाही तर चुलत, हे सगळं माझ्या आईने केलं आहे. त्यामुळं मी हे डोळ्यानं बघितलं आहे. त्यामुळं आम्हाला या गोष्टीचे आमच्या आईने केलं, त्यामुळं आम्हाला या गोष्टी काही हे नव्हत्या वाटत. आणि बोलणं आणि करण्यात खरंच खूप फरक असते. माझी आई जेव्हा करायची ना तर अक्षरशः माझ्या आईला त्यावेळेस एवढ्या सुखसुविधा नव्हत्या, डायपर नव्हते, काहीच गोष्टी नव्हत्या, पण माझी आई हे सगळं ऑफिस म्हणजे कामामधून माझी आई काम करायची पहिले.
तिथून येऊन घरी आल्यानंतर करायची. मग आम्ही छोटं होतो तेव्हा आम्हाला नव्हतं जमत त्या गोष्टी. आम्ही छोट्या मोठ्या गोष्टी करायचं, युरिन बाहेर टाकून देणं आणि रेंटच्या रूममध्ये दोन रूममध्ये राहायचो. तर माझ्या आईने सगळं मी बघितलं आहे करताना आणि खरंच मला तिचा आता विचार येते तर नवल वाटते. माझ्या आईने यंग, माझ्या आईचं वय नव्हतं जास्त आणि माझी आई ही घरची पण चांगली होती, वडिलाकडली कंडिशनमधली, तरी तिने ह्या गोष्टी तिची व्हायची कधी चिडचिड साहजिक आहे. कुटुंबाचं सांभाळणं, चार मुलांचं, नवऱ्याचं करून, कुटुंबाचं करून, त्यात दोन रूममध्ये, त्यात पेशंट घरात असणं, आम्ही खाली झोपायचो आणि पेशंटला बेड असायचं. तर ह्या कंडिशनमध्ये माझ्या आईने सगळ्यांचं केलेलं आहे. त्यामुळं हे लहानपणी मी बघितलं आहे. पण या गोष्टीचा आनंद होतो की तसंच कुटुंब मला माझ्या सासरीसुद्धा मिळालं. माझ्या जाऊनीसुद्धा माझ्या सासऱ्यांचं खूप केलं. आम्ही तरी जसं माझा माझ्या सासूसोबत जास्त योगाला करण्याचा, तर माझ्या जाऊबाई माझे सासरे कारण का शहरात तर बिलकुल राहतच नव्हते, त्यांना गावातच आवडायचं, तर त्यामुळे ते गावाला राहत होते. तर माझ्या जाऊनी पण माझ्या सासऱ्यांचं जे करायचं आहे, आमच्या घरातले मुलं, यंग पिढी ज्यांना आजकाल छोट्या छोट्या गोष्टींची किळसपणा येतो, आमच्या मुलांनीसुद्धा बिलकुल किळस केली नाही. आजोबाचं जे मी सांगते ना, मी स्पष्ट बोलू शकत नाही, पण जे एका लहान जन्मलेल्या मुलाचं करावं लागतं ते आमच्या घरातल्या मुलांनी, आमच्या सुना ज्या गावामध्ये आहे आणि मग जेवढ्याही सुना बघितल्या तर सगळ्यांनी सासू सासऱ्यांचं जी सेवा करण्याची जी त्यांची जिद्द आहे आणि कोणत्याही प्रकारचा त्यांच्या चेहऱ्यावर किळसवाणा, त्यांचे हावभाव नसतात आणि आनंदाने करतात. त्रास झाला तरी त्यांना ते दाखवत नाही का मला तुमचा त्रास, त्यांना पस्तावा होत होता त्या गोष्टीचा की माझ्या सुना माझं हे करतात जे आणि माझ्या जे चुलत सासूबाई आहे त्यांच्याच्याने उठणं बसणं होत नाही, तर त्या बाबांचंच काही करू शकत नाही. तर खूप चांगलं वाटतं या जनरेशनमध्ये सुद्धा आपल्या कुटुंबामध्ये अशी लोकं आहेत जे सांभाळून येतात. म्हणजे काय होतं, आपल्या मुलांनी जर हे सगळं बघितलं ना तर त्यांच्यामध्ये ह्या गोष्टीची एक हे असते, म्हणजे ते या गोष्टी ना करणार आणि करायला लावणार. तर ही शिस्त ही पद्धत ही ना आपल्या मनातही असली पाहिजे. आईवडिलांनी जरी सांगितलं तरी मुलंही कुठं ऐकतात, पण हे करतात ते मला खूप चांगलं वाटलं त्यांची. आणि बघा आजकाल तर स्टँडर्ड घरात जे म्हणतो आपण नोकरी, कोणाला वेळातून वेळ नसतो, बिझी नसतो. माझे मिस्टर एवढ्या दूर जरी राहत होते तरी वेळातून वेळ काढून आईची किंवा बाबाची तब्येत खराब असायची तर दर शनिवार रविवारी सुट्टी असली का गावाला जायचो. आम्हाला कमीत कमी 5 घंटे गावाला जायला लागतात, तरी ते कितीही थकले असले तरी स्वतः गाडी चालवून जायचे गावाला. तर ही ओढणं आपल्या मुलांसमोर जर माझे मिस्टर जे करतात ते माझ्या मुलांना माहीत आहे, तर त्यांना घरची ओढ आहे. गावात इतक्या आनंदाने राहतात जेवढे ते कोणाच्या घरी राहत नाही. तर ही ओढणं मुलांमध्ये असलीच पाहिजे, त्यांनी नातं टिकून राहतं. मतभेद हे प्रत्येकामध्ये असतात, पण ते मतभेद आपण छोट्या छोट्याला न लांबवता ते जर असे कुटुंब जर तुम्हाला मिळालं ना, तर ते तुम्ही जास्त काळ त्याच्याशी दूर राहू शकत नाही आणि मॅनेज करणं शिकता, काही गोष्टी टाळायला शिकता. म्हणून ना मी नेहमी म्हणते, जॉईंट कुटुंब जे असतं ना, हे तुम्हाला खूप काही शिकवतं आणि तो माझा पर्सनल अनुभव आहे. मला बऱ्याचशा गोष्टी येत नव्हत्या, पण जॉईंट कुटुंबामध्ये आल्यामुळं बॅलन्स ठेवणं, सगळ्यांशी बोलणं आणि काय गोष्टी करायच्या काय नाही, हे सगळं मला कुटुंबात राहून कळलं. आणि म्हणून म्हणतो, जेव्हा मी वृद्धाश्रमात बघते स्टँडर्ड घरचे लोकं असतात, तेव्हा खराब वाटतं की यांना आईवडिलांना वागवणंसुद्धा होत नाही आणि यांची कंडिशन नसून काही लोकांची आपल्या तुटपुंज्या कमाईमधून सुद्धा आईवडिलाचं जितकं म्हणून तितकं चांगल्या पद्धतीने करतात. जर 15-20 दिवस पेशंट घरी असला तरी त्याच्या घरामध्ये गेल्यावर तुम्हाला हे येतो, पण त्यांच्या घरी गेल्यावर जेवढं होतं तेवढं ते स्वच्छता, क्लीन करणं सगळं करतात. आणि हे खरंच बघण्याजोगं असतं आणि वाखाणण्याजोगं असतं की असं कुटुंब माझं आहे. या बाबतीत तर मला नेहमी प्राऊड फील होतं आणि मलाच का माझ्या घरच्यांनासुद्धा वाटतं की खूप काही शिकायला मिळतं. असं नाही आपण म्हणतो ह्या काही एवढी मोठी गोष्ट नाही, पण जेव्हा आपण त्या गोष्टी स्वतः बघतो, स्वतः त्यातून जातो ना, तेव्हाच तुम्हाला कळतं ही गोष्ट छोटी नसून किती मोठी आहे. तर म्हणून आपल्या आईवडील जेव्हा आपल्यासाठी कष्ट करतात ना, रुपया म्हणजे म्हणतो ना, मी माझ्या आईला बघितलं, माझी आई कामावून यायची ना, माझ्या आईला काही जरी दिलं ना कोणी ऑफिसमध्ये, तर माझी आई ते घरी घेऊन यायची, खायची नाही कधी. आणि जेव्हा आम्हाला खाऊ घालायची, नंतर उरलं तर स्वतः खायची. तर हे ना आम्ही आमच्या घरी शिकलो आहे, घासातला घास कोणाला द्यायचं. आणि हे तुम्हाला खूप आयुष्यात कामी पडतं. आपण म्हणतो कधी कधी मलाही वाटतं, पण नाही, ह्या गोष्टी तुम्हाला खूप आयुष्यामध्ये कामी पडतात, नाही का. तर आजचं तुम्हाला सांगायचं मला काय होतं हे कळलं असेल की कोणची कंडिशन असो तुमच्या आईवडिलावर अशी वेळ येऊ नका देऊ की त्यांना ते दिवस बघावं लागेल. वृद्धाश्रम कधीच दाखवू नका. भलाही तुम्ही वेळ नसून देऊ शकत तर असं काहीतरी सुविधा करा की त्यांना म्हणजे पूर्ण नाही पण थोडा तरी वेळ द्या. कारण का आईवडील एकदा हरवले ना ते पुन्हा वापस मिळत नाही आणि त्यांना दुखावणं म्हणजे मी सांगतो ना, तुम्ही आयुष्यात कितीही कमाई केली, कितीही मोठे झाले, पण ते जेव्हा त्यांचा शेवट काळ येतो, जेव्हा ते दुःखाने जातात ना, ते तुमच्यामुळे कधी होतात. कोणाच्या दुःखाचं कारण आईवडिलाच्या अंतिम वेळेस तुम्ही त्यांच्या दुःखाचं कारण कधीच होऊ नका, कारण का ते खूप मनाला भेदणारं असतं. शेवटपर्यंत मनुष्याला वाटतं का आपण मेल्यानंतर मी हे केलं असतं, मी ते केलं असतं, यावर कधीच चर्चा करण्यातही तथ्य नाही आहे. म्हणून जिवंतपणे जेव्हा आपले आईवडील आपल्यासमोर असतात ना, इतकं करा की त्यांना या गोष्टीचा पस्तावा झाला नाही पाहिजे की मी याला जन्म देऊन चूक केली, हे त्यांना कधीच वाटता कामा नये. तर मला काय सांगायचं आहे तुम्हाला कळलं असेल. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये माझ्या माहेरच्या कुटुंबासोबत. तोपर्यंत बाय बाय.